Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1, go.
नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय एकविरा. मी Ajay Andade तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगवरती. तर मित्रांनो, धांदल झाली थोडीशी, समजू शकता तुम्ही, समजून घ्या जरा. तर मी चाललो आहे, आपल्याला मुंबऱ्याला कॉल आहे देवी आगमनाचा.
चला.
तर <laughs> मी आता बाकीचं सगळं तुम्हाला पुढं सांगतो.
मी पण येते.
आता मी सध्या निघालो आहे ना, पाऊस आला आहे ना, त्याच्यामुळे जरा धांदल झाले, बाईकवर जायची आहे तिथं. तर <clears throat> तर ना आता येते मला तिथं पोचवायला ना, करण आलाय तिथं, गाडीवर जायचे ना. पाऊस पण जाम मोठा आलाय पाऊस. तर गाईज, मी <laughs> सांगतो तुम्हाला गाडीवर बसल्यावर. आता घोड्या सध्या नाही नेत ना आपण. एकदंत ऑर्केस्ट्रा म्हणजे एकदंत बीट्स यांचा कॉल आहे आपल्याला. बाकीचा सेटअप बिटअप सगळा नेलेले काल, रिहर्सलचा वगैरे सगळा आपण केलेलं आहे काल.
हळूहळू
तर आता करण आहे सोबत. चल मी जात आहो, मम्मीला सांग आरबीर होऊन घेतो. चला गाईच, मी तिथं पुढे गेल्यावर भेटतो तुम्हाला. पप्प्याचा आहे का? हा, पप्प्या दादाच कॉल आला. हॅलो, बोल ना. हो निघतो. हां, तर चला मित्रांनो, मी गाडीवर बसतो आता. वन साईड बसू का नको ना? काय घेतलंय तू पॅड?
द्या मी फोन करते, तुम्ही बसा.
कीबोर्ड बारका. हा, आईच्या गावात रे काहीच बसाचा लफडा बघा माझा. कारण थोडा फक्त उभा राहण्यासाठी पाय लागेल इकडे असा बसायला लागतंय मला. जंटलमॅन आहे. चल जातो मी. पाऊस आलाय ना रे, म्हणून मी फोन केला, बोललो मी पटकन. हो हो, पोचलो फायनली आपण पप्यादाकडे आता. या पप्यादाच्या दोन पोरी. ए अंशू, काय बनवते तू? काय बोलते?
पप्याला आण धावा त्याच्यामध्ये.
<laughs> काय बनवते? ए अंशू, अंशू काय बनवते?
काय नाही.
सांगते का नाही?
नाही.
काय काय बनवते तू? स्विमिंग पूल म्हणजे काय असतं ते?
त्याच्यात आंघोळ धुवायची.
हा,
आंघोळ धुवायची ना.
मग किती मोठा होईल? किती बाय कितीचा आहे?
एवढा मोठा बनवेल ना.
<laughs> याही घेतलाय स्विमिंग पूल बनवीत. तर गाईच चला, आता पोचलो पप्पा त्याचे. तर आमची इथे रिहर्सल चालू असते रोज, साऊंड बिऊंड लावून. टॉम्या, टॉम्या, जा, चल तिकडे बस, चल चल तिकडे बस बस. नुकताच उठवला बोलल. या बघा, अख्खा वाजता इकडे, अख्खा गालाच भरलाय. गाईच आमचे ऑल मेंबर तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. हे बघा, हे ए हस रे, हा असा असा सगळा असा सगळा असा. हा, आणि राजू भाई, काय चालू आहे तुमचा? चालू काय आहे? हा, काम चालू आहे मस्त. गाणी बिणी बनवतोय आता. तर त्याला पण ऑर्डरी आहेत ना आता, तर त्यांनी पण पूर्ण सेटअप काढून ठेवलाय. तर चला आता सगळा 1 2 3 4 5 6 7 8, 8 मेंबर रेडी आहेत. माझा फक्त बसायचा काम आहे, बसून घे. आणि आमचे ऑर्गनायझर पप्पू दादा बांगर. अरे हो थांबा, आमचे वहिनी, वहिनी, काय मग जेवण झाला?
झालं.
झाला ना. काय भाजी काय होती आज? पित्रा अमावस्या आहेत.
आज लय आयटम होते.
काय काय होता?
तर काय होते?
काय काय होता तरी पण? वाढलेलं मासे बनवलं होतं का?
चिकन, मच्छी, वाळलेले मासे, खीर, पुरी, मुरगुंटी.
बाबा. बाबा, गलास?
पुऱ्या.
गलास?
सगळं.
गलास पण होता?
आम्हा आमच्या आजोबांना लागते.
बा बरोबर आहे. मी पण मस्त वायची मच्छी खाऊन आलो ना. पोटात जागा नाही आता.
आता निघलो आम्ही, निघलो म्हणजे ऑलमोस्ट आता पोहोचलो आम्ही कल्याण बायपासला. आणि तुम्ही बघू शकता पाण्याने चांगली धुमाकूळ घातलाय ना. ड्रायव्हर आमचा पप्प्यादा आहे, पप्प्यादा या बघा लेचन माग. तर आता लोकेशनला पोहोचतोय ना. पाऊस एवढा आहे ना, भयंकर पाऊस आहे, भयंकर.
पोरा गेल्या ट्रेनला.
या बघा बाकीची पोरं सगळी ट्रेनला येत आहेत ना, ते पण आता वाटतंय कुठे आहे बाबा ती?
कल्याण सोडलाय.
कल्याण सोडलाय त्याही पण. आम्ही कल्याण बायपासला आहे आता. आता बघू तुम्हाला डायरेक्ट ना. आता मी लोकेशनला गेलो, काय वाजवतात का नाही वाजवतात काय समजत नाही. म्युझिक बंद कर जरा, म्युझिक बंद कर जरा.
लय पाऊस आहे ना रे.
तर काहीच काय म्हणजे काय समजायला मार्ग नाही, वाजवतात का नाही वाजवतात. हे बघा ना, पुढचा काहीच दिसत नाही, एवढा पाऊस. हे बघा अशी परिस्थिती आहे सध्या. म्हणजे शक्यतो वाजल किंवा नाही पण वाजणार. तर बघू आता तिथं जाऊन काय हालचाल आहे. वाजले तर आता संध्याकाळचे 6. तर भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता लोकेशनला पोहोचल्यावर. लोकेशनला पोहोचलो, इथं पण पाण्याची आहे म्हणजे बऱ्यापैकी पडतोय. नाही बघा आमचं वाजवणार मेंबर बघा कामालाच लावलाय ना, तारपत्रे गोळा करतो ते. हा उचल उचल तारपत्रे उचल. पोचून आपल्याला 1.5 तास झाला इथं, कधीच अजून काहीच नाही. अजून आमचा स्टेज पण नाही झाला, अजून डेकोरेशन पण बाकी आहे. बघू आता सामान पण लावू आपण काहीच ना. भोंग बिंग लावीत घेतलं, पाणी पडतोय म्हणून गाडीतच बसलोय जरा. तर चला आता पोहोचलोय आपण लोकेशनला मस्त आरामात ना, आरामात आराम पण केला भरपूर. अजून कोणीच नाही, अजून काय तालावर ताल नाही. तर बघू आता कसा काय आहे पुढची अरेंजमेंट. आणि आता बघू आता तो आपण सेटअप बिटअप लावून घेऊ ना, वाजवताना तेव्हाच भेटू आता.
आपला सेटअप लागलेले आता हे बघा. एक रोटो आहे, एक थापडोल आहे, एक ताश आहे, थापला करण आहे आणि आमचे दादा ड्रमला आहेत आणि बाकीची मुलं आपली आहेत रेग्युलर टाईम. हे बघा, इकडं पण किलबिल किलबिल परिवार आहे. कसा सेटअप लावलाय बघा, बेकार ना जुन्या पद्धतीत. काय करता, पाण्याचा माहोल आहे ना सध्या, पाणी पडते बाहेर जाम. पोरांची चाले बघा कसं चालत. दही अंडीचे थर लावताय दादा. लाव रे लाव पटकन. बारीक बारीक पोरं लय डेंजर आहेत बाबा. माग मेल गाडी थांबली हे. कडक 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 तीन तर. नाचा आता नाचा. यावा आमचा कीबोर्डिस्ट कुठे आहे? <laughs> हे पप्प्या दा ऐकर. चला आता, चला आता वाजव. आता थोडेसे सीन बघा आपले वाजवायचे. नॉर्मलच शूट घेतो वाजवायचा, जास्त नाही घेत.
चलो गाईज, पॅकअप झाला आमचा. इथं लाईट नसल्यामुळं ना, बस रे, इथं लाईट नाही ना, तर काय दिसल नाही दिसल, कशा पण व्हिडिओ आल्यात, तर त्याच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. तर म्हणजे जसा आलाय तसा घेतला शूट, त्या एक लहान मुलाजवळ दिलता शूट घ्यायला. तर बाकीचा दुसरा कोण आपली सगळी वाज जा रे बाबा जा. तर असा बोलतो मी काय, बघ आमची पोरं आता बिलागल्या सगळीच कामाला. फुगा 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 फुगा, इकडे ना इकडे बोल. जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.
कच्चा पापड पक्का पापड बोल, फास बोल फास.
कसं
<laughs> रोहन तू बोल,
नाही येत मला.
बिजी माणूस काय इमल्या.
फुगली वेरकी पाणी पाणी
चला <laughs> बोल. चलो गाईज, गाडीत भेटतो आता तुम्हाला. आपण ब्लॉग एंड गाडीतच करू. इथं चकामुक चाले, कालोखात काही दिसत नाही, जाम कालोख आहे गाईज. हे बघ ना, इथं जिना बिना काही नाही ना, एवढा हाईट आहे ना टेपची. तर माझा असं वांदं झालं का मी उतरू कसा काय? तर आम्ही लावला घोडा, यो घोडा लावलाय, घोडा चार चाकी, <laughs> उंच उंच घोडा. ये दर करण मस्त शूट गेला 2 मिनिटं. बाबा भोंगा माझी गेला गेला शूट गेला तू तिथून मस्त. बॉट नको घेऊ.
घोडा
हॅलो गाईज, बघा आमचा आजय
ए
कोणता घोडा आहे?
आता कसा उतरतो शिडीहून.
तू नको ना बोलशील.
चल गाईज.
किती बांबू बांधलं, किती बांबू बांधलं, किती?
बाबा
ए लवड्या उतर चल.
अरे पुरं जाऊ, खाली जाऊ कसं काय?
आता हिचा
अरे खाली जाऊ कसं काय पण?
जा खाली,
अरे बसतो मी डायरेक्ट इथे.
घे घोडा उचल,
तिरपा हो.
पुरं घेच.
ए थांब गप.
कमाट मोराच्या पाहिली.
बस खाली.
हे चालव पुरं, पुरं चालव, पुरं चालव, याला मला निघू दे. ये थांब.
घे रे, चल स्टँड घे ते.
काहीच चला आता निघालो आम्ही, निघालो खाडी म्हणजे मुंब्रा सोडला आपण, आता कल्याण बायपासला पोहोचू, मानकोलीवर येतो. तर मित्रांनो वाजला झाला आमचा काय म्हणजे तिथं काय नाचायला नव्हता, काय नव्हतं, काय नव्हतं, जस्ट फक्त वाजवाचा होता तिथं जागे हो का देवी आले आगमन म्हणून असा असा होता आजचा कार्यक्रम. तर आम्ही आता निघालो ना, आता राजा घेतो झोपायला, आता गाडीत झोपतो मस्त जाऊसपर्यंत. तर चला आता मित्रांनो आपला झाला आता ब्लॉग एंड करण्याचा, सॉरी ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला असं सांगतो की जर आपला ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर नक्की ब्लॉगला सबस्क्राईब, चॅनलला लाईक, ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब, ब्लॉगला सावा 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 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटू आपण असंच पुढच्या कडकवाल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, शुभरात्री, लव you all.